रक्षा खडसेंनी मुलीची छेड काढणाऱ्याला फोनवरून झापलं बातमी येत आहे ब्युरो रिपोर्ट डी एस पी मधून जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढली आहे मुक्ताईनगर कोथळी या ठिकाणी ही घटना घडली गट आहे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी पोलीस ठाणे गाठून टवाळखोरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली यावरती त्यांनी संताप व्यक्त केला आहे रक्षा खडसेंच्या सुरक्षा रक्षकाने दिलेल्या तक्रारीवरून मुक्ताईनगर पोलिसांमध्ये चार तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आपल्या डीएसपी न्यूज लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून बघूया फोनवर काय संभाषण झालं चौघात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट करतात रे थोडं लाज वाटतात का व्हिडिओ वगैरे नाही काढला त्यांनी व्हिडिओ काढला डाऊट पोलीस ऐक तू जरा सपोर्ट वगैरे नाही केला ऐक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट तसं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललो की तू असं डायरेक्ट काय करतो का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला वगैरे नाही धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकते काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे मग काय आमची काय ऐकत होते काही विषय नाही काही असतं ना तर तुम्ही या ह्या पर्यंत गेले नसते नाही नाही लोक आम्ही त्याला तिथं बसलेली खल्ला म्हणजे तिथूनच गेले तरी आमदार साहेबांचा काही विषयच नाही तर आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हे मुलं तिथं पियुष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं मी तिथं पक्षाचा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे त्या चोपडेलाही असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट ती पाहिजे माझ्या मुलीच्या सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर त्याने विषय मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला जर त्या आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यांच्या काय चुकीचं केलं बघा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय अधिकार हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये पद्धतीवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबत मी चुक सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा